नमस्कार, आपण पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
भाऊसाहेब करंडे, अं, धामणी शिरदाळे रस्त्या रस्त्याच्या लगत म्हणजे आमच्या पाठीमागं ती विहीर आहे. ती विहीर फार पुरातन विहीर आहे आणि इथं टर्निंग पॉईंट असल्यामुळं अनेक वेळा इथं छोटासा अपघात या ठे- होता होता टळलेला आहे. आम्ही एक दीड वर्षापासून या कठड्याची मागणी क- केलेली आहे, पण त्याची आतापर्यंत पूर्तता झाली नाही. जानेवारीमध्ये आम्ही आमच्या सहकारी मित्रांनी या यात्रा असल्यामुळे, बारा फेब्रुवारी यात्रा असल्यामुळे या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे इथं शिरदाळे घाटामध्ये सुद्धा एस व्ही प्रायव्हेट लिमिटेड को- कोथरूड ही कंपनी आहे, त्यांनी संपूर्ण पुणे जिल्ह्याचं रस्त्याचं याचं काम घेतलेले आहे. त्यांनी त्याचं काम सुद्धा अर्धवट स्वरूपात ते सोडून या ठिकाणी गेलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी त्यांनी कोणत्या पद्धतीने निकृष्ट असं दर्जाचं काम केलेलं आहे. अशा पद्धती हा इथलं विहिरीला आहे ना,
इथली काय समस्या आहे? वारंवार तुम्ही ग्रामपंचायतीत तक्रार केली.
ग्रामपंचायती तक्रार, ग्रामपंचायतीने सुद्धा अनेक वेळा त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा ग्रामपंचायतीला सुद्धा त्यांनी दाद दिलेली नाही. माझ्यासोबत अ, उपसरपंच संतोष भाऊ करंज केले आहेत, देवदास करंज केले आहेत, संदीपांना बोराडे, अशोक करंज केले आहेत. धामणी गावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच रेश्माताई बोराडे यांनी पाच ते सहा वेळा त्याचा पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही.
म्हणजे काय आहे धोकादायक विहिरीला काय कोणतं संरक्षण संरक्षण भिंत झाली पाहिजे.
धोकादायक विहिरीला
संरक्षण भिंत बांधायची.
हा.
ते करू करू म्हणतात आणि त्याचं प- कोणत्याही स्वरूपाचं आम्हाला एक क- सहकार्य करत नाही.
दुसरं कोण बोलताय?
सरपंच बोला. नाही नाही, बाहुण्यात पद घेतलंय मला, तो पद जनतेतून निवडून दिले आम्ही, असं ते का काय अं, बिनविरोध नाही. मग जरा घे लाव तिथं.
नाही काय नाही, आम्ही करतो ते तरी चालू असतं. जरी ते असतं तर आम्ही ते
डिलीट कर.
तुम्ही तुमच्या व्यवस्थित सांगा.
आम्ही आमच्या पद्धतीने करत असतो.
हा मोठा रस्ता जाणारा खेडमार्गी रस्ता जातो. हा ह्या रस्त्यालगत कडला इथं बोराडे मळ्यामध्ये सहा फूट खोल अशी मोठी विहीर आहे आणि ती विहीर धोकादायक वळणाला असल्यामुळं इथं अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की पी डब्ल्यू डीला आम्ही बऱ्याच वेळा सांगूनही इथं संरक्षण भिंत किंवा बॅरिकेड लावलेलं नाही, ते लवकरात लवकर लावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
तुम्ही लेखी स्वरूपाचं
दिलेले दिलेले.
लेखी स्वरूपाचा अर्ज आम्ही त्यांना केलेला आहे. त्यांनी आम्हाला अं, फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं. आम्ही यात्रेच्या दिवशी आम्ही दोन दिवस आधी त्यांना फोन केला आणि इथं बॅरिगेट लावायला सांगितलेले. त्यांनी आम्हाला सांगितलं दोन तीन दिवसात आम्ही लावतो, पण आज तीन महिने होऊन गेले, त्यांनी काय अजूनपर्यंत दखल घेतली नाही. आणि जिथं लावायचं तिथं लावले नाही. तिकडे वरती शिरदायाच्या घाटामध्ये तिथं वळणाच्या जागी त्यांनी तिथं ते खांब रवलेत अजून, तिथं पण अर्धवट काम सोडून ते तीन महिने झाले, ते काय परत आले नाही. हा ते काम तसंच अं, पडलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्या विहिरीच्या तिथं बॅरिगेटचं काम करावं किंवा संरक्षण भिंतीचं काम पी डब्ल्यू डीला विनंती आहे, लवकरात लवकर करून द्यावं.
म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना ही विहीर धोकादायक आहे म्हणायचं.
धोकादायक.
धोकादायक आहे. एखादे जर वाहन वगैरे किंवा को- सायकलीवर शाळेतली पोरं जातात, शाळेतली पोरं सायकलीवर जातात, ते जर एखादं जर वरनं फास्ट आली आणि एखाद्याने जर कट मारला, ती कडला जर गेले, जर विहिरीत एखादं पडलं, तर एखादा जीव गेला.
साहेब, एक वर्षापूर्वीचा प्रसंग आहे बरं का.
त्यानंतर
त्या विहिरीमध्ये अर्धी गाडी विहिरीत होती आणि अर्धी गाडी बाहेर होती, शाळकरी शाळेतल्या मुलांची शाळेत.
हो, शाळेत.
नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin news. Star bulletin news मध्ये सर्व दर्शकांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण शिरदाळे, धामणी शिरदाळ ह्या रोडवरती आलेलो आहे आणि आपण पाहू शकता ह्या रोडचे ह्या ठिकाणी जो टर्न आहे, ह्या टर्न जवळ जे खांब लावलेले आहेत बॅरिकेडसाठी रोडला, ग्रामस्थांचं म्हणणे असं आहे का हे जे खांब आहेत याची उंची एवढी पाहिजे होती साधारणतः, आणि अजून काही साईड पट्ट्या बॅरिकेडच्या सुद्धा लावलेल्या नाहीत. आणि बाजूला पाहू शकता आपण काही घरं आहेत, तिथे रहिवासी राहतात. साधारणतः कधी जर ऍक्सिडेंट वगैरे अशी काही दुर्घटना जर झाली तर अं, खोल दरी पण आहे थोडीशी आणि दुर्घटना चांगली मोठी होऊ शकते. तर ग्रामस्थांचं म्हणणे काय आहे का हे जे खांब लावलेत याची थोडी उंची आणि लवकरात लवकर याच्या बॅरिकेड. तर काही ग्रामस्थ आपल्याकडे आहेत, सरपंच आहेत, गावातील प्रतिष्ठित आहेत, त्यांच्याशी आपण थोडीशी वार्तालाप करणार आहोत.
मी भाऊसाहेब करंडे. हा आपण पाहतो हा धामणी शिरदाळे राजगुरुनगर असा रस्ता आहे हा. आणि हा रस्ता इथं शिरदाळे घाटामध्ये आपण उभे आहोत. या शिरदाळे घाटामध्ये या टर्निंगला पाठीमागे तुम्ही पाहताय दोन अतिशय कमी उंचीचे दोन फुटाचे खांब लावलेले आहेत. खांब लावून अं, तीन महिने झालेत. बारा फेब्रुवारीला हे खांब लावलेत. त्याच्यानंतर कोणतीही कामाची पुढची पूर्तता त्यांनी केलेली नाही. गेल्या वर्षी सव्वीस फेब्रुवारीला आपल्याच पाठीमागं इथं ब- पाठीमागं बटाट्यांनी भरलेली गाडी या ठिकाणी पलटी झाली. पूर्ण गाडीचं नुकसान झालं, माल अख्खा खराब झाला. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा P W D S P private limited कोथरूडची company त्यांनी हे काम घेतलेले आहे. ते काम अद्यापर्यंत अर्धवट प- स्थितीमध्ये आहे. तर लवकरात लवकर पी पी डब्ल्यू डीने याची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
हा धामणी दळे घाट दीड किलोमीटरचा आहे. इथनं शिरदाळ्या घाटातनं कमीत कमी वीस गाड्या मजुराच्या खाली रोज जातात. शाळेतली पोरं सायकलीवर खाली जातात, परत दूध गाड्या चार पाच इथनं खाली जातात. इतकी वदळ असूनही बी ह्या रस्त्याला इतकं धोकादायक वळण आहे आणि धोकादायक वळण वळण असताना हे बॅरिगेट जवळजवळ तीन महिने झाले इथं ला खांब ठेवलेत. याचं अद्याप अजूनही काम झालेलं नाही. अर्धवट काम तसंच पडू नये. हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं असे आम्ही त्यांना थोडंसं.
तुम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरला फोन केला?
पाच ते सहा वेळा.
सहा वेळा फोन करून पण त्यांनी अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही.
काय म्हणते कॉन्ट्रॅक्टर?
करू म्हणतात. पत्रव्यवहार पण केलेले आहे त्यांना, नुसतं फोनच नाही, पत्रव्यवहार पण केलेले आहे ग्रामपंचायतीने.
पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहार पण केला.
सरपंच म्हणून तुमची अं, पुढील दिशा काय असेल जर झालं नाही तर?
सरपंच म्हणून आमची दिशा अशी असेल की जर दहा एक दिवसाच्या आत जर काम झालं नाही तर आम्ही आंदोलन करू.
आंदोलन
आंदोलन ठाम करणार,
हो,
हो, आंदोलन ठाम कर,
पुढचा पर्याय नाही.
पुढचा पर्याय नाही.
आंदोलन करणार म्हणजे हा रस्ता आहे ना, आम्ही बरं का रस्त्यावरती बसून आहे ना, जोपर्यंत इथं अधिकारी येत नाही तिथं कामाला तोपर्यंत आम्ही हा रस्ता चालून देणार नाही. मग ती एस टी असो, दुधाची गाडी, अत्यावश्यक सेवा असो, आम्ही कोणत्या जा- प- प्रकारची वाहनं पुढे जाऊन देणार नाही. कडेला का वी- आपण पाणी केली, पाणी करत असताना मी तुम्हाला दाखवलं रस्त्याच्या कडेला अतिशय दोन फूट उंचीचे त्यांनी ते खांब लावलेले आहेत. ते खांब लावत असताना ते खांबाची कटिंग न करता हे जर त्यांनी जर पूर्ण लावलं असतं काय तर अतिशय काम मजबूत अं, झालं असतं. मजबूत झाल्याच्या नंतर झालं असतं, उंची वाढली असती तर पुढचा धोका टळला असता. आणि अं, तीन महिन्यापूर्वी ते खांब उभे केलेले आहेत त्यांनी, त्याच्यानंतर पण ते ते- त्याच कामाचे ते मटेरियल त्यांनी इथं खाली केले आणून उंची कमी उंची कमी केली त्याची.
हे तुकडे त्या यांचे आहेत का ते का त्याची उंची कमी करण्याचं काम केलं.
हे जर एक फुटाचा अर्धा फुटाचा तुकडा, एक फुटाचा तुकडा हा, त्याची जर उंची असती तर कामाला अतिशय चांगले मजबूत आला असतं ना त्याला.
हे सगळे कापून आणून इथे ठेवले.
हा, इथं मटेरियल टाकलेले आहे.
सरपंच म्हणून आपण काय सांगू इच्छिता?
थांबा, थांबा, थांबा.
जो आमचा शिरदाळे धामणी घाट आहे त्या घाटाला लोखंडी संरक्षण लावण्यापेक्षा आम्ही पहिल्यापासून या ठिकाणी मागणी करतोय की लोखंडी संरक्षण लावण्यापेक्षा दगडी भिंत, सिमेंट भिंत होणं खूप गरजेचं आहे. कारण जवळजवळ सगळीच वळणं ही या ठिकाणी काही यल आकाराची, काही यू आकाराची मोठी मोठी वळणं आहेत.
धोकादायक.
ती धोकादायक वळणं एवढी आहेत की कदाचित शाळकरी मुलं जात असतात, येणारे जाणारे मुलगा जात असतात, किरकोळ अपघात आतापर्यंत झालेले आहेत, परंतु आपल्या योगायोगाने अजून मोठा अपघात झालेला नाही. जर मोठा अपघात झाला तर जवळजवळ खाली जवळजवळ शंभर फूट दरी आहे. गेल्या वर्षी रस्त्याचं काम चालू असताना काम चालू असतानाच या ठिकाणी जो रोलर असतो, रोड रोलरच खाली जवळजवळ पन्नास फूट दरीत गेला होता. मग जर काम करताना जेवढी मोठी या ठिकाणी समस्या निर्माण होत असेल तर लोखंडी डागडुजी करण्यापेक्षा आमचं ग्रामपंचायतीच्या वतीने म्हणणं असं आहे की कायमस्वरूपी या ठिकाणी सिमेंटचे जर कठडे त्या ठिकाणी बांधले, काही एक दीड किलोमीटरचं अंतर असेल, त्याला काही एवढा मोठा असा लय खर्च येईल अशातला काही भाग नाही. प्रशासनाने यावरती विचार करून या ठिकाणी दगडी सिमेंटची भिंत बांधावी म्हणजे कायमस्वरूपीच हा पर्याय सर्व नागरिकांना सोयीचा होईल आणि अपघाताचा धोका या ठिकाणी टाळला जाईल, अशी विनंती आहे प्रशासनाला.
पत्रव्यवहार केलाय का तुम्ही?
तुम्ही तुमचं गाव अ, काम बरेच दिवस प्रलंबित आहे, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. तुमच्या ग्रामपंचायत तुमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्ही त्यांना पत्रव्यवहार करून.
सुरुवातीला ज्या वेळेस रस्त्याचं सुरुवातीला काम झालं होतं त्यावेळेस काय अं, संरक्षण त्याच्यात काही नव्हतं. त्याच्यानंतर आमच्या ग्रामपंचायतीने दोन वेळा पत्रव्यवहार करून त्यांच्याकडे मागणी केली होती पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडे. मग त्यानंतर त्यांनी दोन ठिकाणी अं, लोखंडी संरक्षण लावलं होतं. एक घाटामध्ये लावलं होतं आणि एक थोडं खालच्या बाजूला घाटाच्या तळाला लावलं होतं, परंतु ते काय पुरेसं नव्हतं. मध्यंतरीच्या काळामध्ये कैलास बोराडे आणि संदीप अण्णांच्या घराच्या वरच्या बाजूला एक अं, बटाट्याचा ट्रक पलटी झाला होता. जवळजवळ अख्खा ट्रकच्या ट्रक खाली दरीत गेला होता. ते देखील मोठं नुकसान होतं. मग त्यानंतर त्यांनी आता महिन्याभरापासून त्यांनी या ठिकाणी मटेरियल आणून पडलेलं आहे. महिन्याभरापूर्वी त्यांनी अं, कामाला सुरुवात केली होती, पण एक दिवस काम केलं, खांब रवले आणि परत ते कुठं गायब झाले त्याची काय कोणाला माहिती नाही.
संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे कुठले त्या कामाचे?
एस पी प्रायव्हेट लिमिटेड कोथरूडची कंपनी.
नाही सांगता नाही येणार आपल्याला की कोण आहे काय.
लोखंडी संरक्षणपेक्षा सर्व शेवटपर्यंत भिंतीचं संरक्षण झालेलं आहे.
झालं. आम्ही आता तसं आहे ना, मजबूत पत्रव्यवहार असा करू की आम्हाला सिमेंटचं अं, कठडे व्हावे असा आम्ही शिरदाळे आणि धामणी ग्रामपंचायतीच्या वतीने चांगला प्रस्ताव तयार करून पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करून त्याच्यानंतर अं, पाठपुरावा करून ते करून घेण्याचं काम करू.
कॉन्ट्रॅक्टरला काय सूचना करा?
कॉन्ट्रॅक्टरला मुळात हे काम लोखंडी कामच आपल्याला मान्य नाही. लोखंडी काम व्हावं अशी आमची इच्छा नाही. जर अं, सिमेंटचं काम झालं ते कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या टिकन. हे चोर येणार, चोरून नेणार, बातम्या लागणार, चोरीला गेलं, याच्यात काय उपयोग नाही. कारण हे मटेरियल चोरांसाठीच आणून ठेवतात का काही इथं अशी शंका आहे. कारण पहाडदऱ्याच्या घाटामध्ये अगोदर लावलं होतं, ते सगळं चोरून नेलं.
आणि चिचबाच्या घाटामध्ये लावलं होतं, त्याच्या अगोदर चोरी गेलेले ते पहिले.
त्याच्यामुळे चोरट्यांसाठी आयतं मटेरियल उपलब्ध केलं जातं सरकारकडून, असे आमचं म्हणणं आहे.
हा.
हे जर याचं दगडी आणि विटांचं काम म्हणजे अं, सिमेंटचं आणि दगडाचं जर अं, संरक्षण झालं तर हे कायमस्वरूपी समस्या मिटन. त्यामुळे आमची विनंती आहे की सिमेंटचंच काम व्हावं. या पत्र्याच्या कामावरती आम्ही काही खुश नाही.
रोडची जी तुम्हाला मी समस्या सांगत असताना शिरदाळ्याच्या घाटामध्ये तुम्हाला ज्यावेळेस मी दाखवलं होतं का ज्यांनी ते खांब उभे केलेत, अतिशय कमी उंचीचे खांब उभे केलेत. कमी उंचीचे खांब उभे करत असताना त्यांनी त्याचं मटेरियल कट करून हे पहा तुम्हाला मी आता दाखवतो. एवढी जर त्याची उंची जर त्यांनी दिली असती तर त्या कामाला थोडंसं थोडंसं मजबूतीकरण आलं असतं, थोडी उंची काम थोडंसं बरं झालं असतं असं मला वाटतं. आणि गेली तीन महिन्यापासून त्यांनी काम चालू केलेलं आहे, खांब उभे केलेले आहेत. त्याचे प- कोणत्याही प्रकारचे पुढे त्या काम हा कट करून ते ठेकेदार परत ते ज्यांनी काम घेतले तो माणूस परत इथे खांब उभे केल्याच्या नंतर परत इकडे बघायला सुद्धा कट करून आता त्यांना ते याच्यात गफला असेल.
ते कट करून का ठेवलेलं? नाही, कट करून कशासाठी ठेवलं?
आता हे लय मागे लोकांना जाते साठ रुपये किलो, हे नाही तर दीडशे रुपये किलो तर जाईल ना, मग तेवढीच त्यांची कमाई आहे बिचाऱ्यांची. हा.